आज भल्या पहाटेपासूनच धावण्याचं वारं सांगलीकरांच्या अंगात संचारलं होतं. निमित्त होतं अर्थातच सांगली मॅरेथॉनचं. राधेय फाउंडेशन या संस्थेच्या वतीने गेल्या 3 वर्षापासून सांगली मॅरेथॉन ही स्पर्धा आयोजित करण्यात येते. आजच्या या स्पर्धेमध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, मुंबई, नाशिक या जिल्ह्यातील हजारो धावपटूंनी आपला सहभाग नोंदवला आहे. या मॅरेथॉनमध्ये हजारो सांगलीकर आबालवृद्ध सहभागी झाले होते. पण या सर्व धावपटूंमध्ये सर्वात जास्त लक्ष वेधून घेतले ते 78 वर्षाच्या आजी मालुताई शामराव फडाले यांनी. त्या कोल्हापूर जिल्ह्यातील तारदाळ गावच्या. त्यांनी आजच्या मॅरेथॉनमध्ये चक्क नऊवारी साडी नेसून सहभाग घेतला होता. वयाच्या 78व्या वर्षीही त्यांची शारीरिक क्षमता, ताकद आणि उत्साह अगदी वाखाणण्याजोगा होता, जो 24 तास सोशल मीडियावर आणि आभासी जगात रमणाऱ्या आजच्या युवा पिढीच्या डोळ्यात अंजन घालणारा ठरला. आजच्या धकाधकीच्या आणि संघर्षपूर्ण जीवनशैलीतील तणावमुक्त जीवन हवे असेल तर व्यायामाला पर्याय नाही. सदृढ शरीरातच निरोगी मन वास करते हेच खरे, असे मत शिराळा मतदारसंघाचे आमदार आणि या मॅरेथॉनमधील स्पर्धक असणारे सत्यजित देशमुख यांनी व्यक्त केले आहे.
नाव मालुताई शामराव डपाले, गाव तारदाळ,
हां. हां. कोल्हापूर जिल्हा.
कोल्हापूर जिल्हा, तालुका हातकणंगले आणि राहणार तारदाळ.
बर. अच्छा. वय किती तुमचं?
वय माझं 78.
अच्छा. किती किलोमीटर पळालात तुम्ही आज?
10 किलोमीटर पळाले.
ही कुठली किती मॅरेथॉन ही?
आ
ही मॅरेथॉन जी तुम्ही पळालात ह्या रेसमध्ये, ही दुसरी शर्यत, तिसरी, पहिली, दुसरी?
हां, ही दुसरी. हां, आणि ते ह्याच्यावर डोंगरावर एक गेल ती ही तिसरी.
दंडोबा रेसला एकदा गेला होता.
हां हां.
ओके. कोण कोण असतं घरी?
घरी मुलगा, सून, नातू, नात.
हा. अच्छा. सगळ्यांना आहे का यामध्ये इंटरेस्ट?
ते हे शिकायला आहे, तो नातू नात शिकायला आहेत.
बर बर. आता कुणाबरोबर आलात इथे?
ही तर आमची लेक आहे.
तिच्या बरोबर आलात. नऊवारी घालून तुम्ही आज रेस घेतली, रेस केली, रनिंग केलं, कसं वाटलं तुम्हाला?
होय, छान वाटलं,
कारण बाकी सगळे मंडळी ड्रेसमध्ये होते, तुम्ही एकट्याच नऊवारीमध्ये हे केलं. सांगा की.
छान वाटलं मला. नऊवारी आमचं कडसनंच आहे. आता ते हात पडल्यावर जरा सहावारी गुंडाळा आले, नाही तर आमचं कडसच नऊवारी आहे.
अच्छा, नऊवारी असल्यामुळे पळता आलं व्यवस्थित.
हं.
मी डॉक्टर उमा चौगुले, राधेय सेवा फाउंडेशनतर्फे सांगली मॅरेथॉनचं आयोजन हे तिसरं वर्ष आम्ही करत आहोत. गेले कित्येक वर्ष राधेय सेवा फाउंडेशनतर्फे आम्ही बरेचसे उपक्रम राबवतो. आम्ही पन्हाळा ते पावनखिंड ही जी पदयात्रा असते ती तर तब्बल 10 ते 13 वर्ष करतो आहोत.
आजच्या मॅरेथॉनमध्ये साधारण किती स्पर्धक सहभागी झाले?
ह्या मॅरेथॉनमध्ये आत्ता 2000च्या वर स्पर्धक झाले सहभागी आणि महिला, मुलं आणि एकतर 78 वर्षाच्या आजींनी 10 किलोमीटर कंप्लीट केलं. तर ह्या उपक्रमातून सगळ्यांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावं आणि निरोगी राहावं, स्वस्थ राहावं ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि ह्या सगळ्यांना सगळ्या स्पॉन्सर्स चा पाठिंबा मिळाला आहे आणि सगळ्या लोकांचा पाठिंबा मिळाला आहे, म्हणूनच आम्ही ही मॅरेथॉन करू शकतो.
ते मी डॉक्टर गणेश चौगुले, ऑर्गनायझर, सांगली मॅरेथॉन. आमच्या टीमने राधे सेवा फाउंडेशन आणि बाकीच्या स्वयंसेवी संस्थेने खूप छान मॅरेथॉन ऑर्गनाईज केलेली आहे. यामध्ये लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकापर्यंत, म्हणजे एक तर महिला नऊवारी घालून 78 वर्षाची त्यामध्ये सहभागी झालेली आहे. आम्हाला खूप सारे स्पॉन्सर्स यामध्ये लाभले, जसं PNG असू दे, बाकीच्या सगळ्यांनी मदत केली आणि त्याचबरोबर सर्व सांगलीकरांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हे काही एकट्याचं किंवा नियोजन नाही आहे, यामागे बऱ्याच जणांचे हात आहेत, त्या मदतीच्या हातामुळे हे शक्य झालं. धन्यवाद.
आमचे मित्र गणेश चौगुले आणि राधे फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी आपण मॅरेथॉन स्पर्धांचं आयोजन करतो आणि खरं तसं बघितलं तर आपल्या सगळ्यांच्यासाठी ही शारीरिक जागृती गरजेची आहे. पळणं हे अनिवार्य आहे. आजचं जे जीवन आहे ते जीवन एवढं आपलं संघर्षानं भरलेलं आहे, स्ट्रेसनं भरलेलं आहे की त्या असणाऱ्या स्ट्रेसला जर खऱ्या अर्थानं आपल्याला कंट्रोल करायचं असेल तर पळल्याशिवाय, फिजिकल ॲक्टिव्हिटीशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि त्यासाठी आज हा जो एक उपक्रम गणेश चौगुले आणि त्यांचे असणारे सर्व सहकारी सातत्यानं करतात, त्या उपक्रमाला पाठिंबा देण्यासाठी आणि ही जागृती वाढावी. सांगली जिल्हा हा सातारा मॅरेथॉन, कोल्हापूर मॅरेथॉनच्या धर्तीवरती सांगली मॅरेथॉनसुद्धा भरावी यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी गणेश चौगुले सरांना आणि त्यांच्या टीमला साथ देण्यासाठी म्हणून मी आज 10 किलोमीटर रेसमध्ये सहभागी झालो आणि माझं नशीब आहे की मी 10 किलोमीटरची रेस पूर्णसुद्धा केली. त्यामुळं एक माझी इच्छा आहे की या निमित्तानं तरुणाईनं तर निश्चितपणे ह्या असणाऱ्या मॅरेथॉनच्या माध्यमातून एक फिजिकल ॲक्टिव्हिटी सुरू करावी. आणि माझं प्रामाणिक मत आहे की for a healthy body you need to have a म्हणजे कॉन्स्टंट तुमची प्रॅक्टिस पाहिजे, रनिंगची प्रॅक्टिस पाहिजे. Then only you will have a fit mind आणि if you have a fit mind you will be able to contribute something which is of importance to the society.